वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
महायुती सरकारचा जाहीर निषेध, जनसुरक्षा विधेयक विरोधी महाविकास आघाडीचे राज्यव्यापी आंदोलन. लोकशाहीची गळचेपी करणाऱ्या जनसुरक्षा विधेयकाविरोधात किनवट व शहर काँग्रेस कमिटी व राष्ट्रवादी शरद पवार शिवसेना ठाकरे गट महाविकास आघाडीच्या वतीने तहसील कार्यालय येथे निवेदन देण्यात आले. काँग्रेसचे तालुका अध्यक्ष के सूर्यकांत रेड्डी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख मारुती दिवशे पाटील, युवा सेनेचे तालुका प्रमुख माजी नगराध्यक्ष के मूर्ती, अतुल दर्शनवाड, शिवसेना शहर प्रमुख प्रशांत भाऊ कोरडे, काँग्रेस शहर अध्यक्ष गिरीश नेमानीवार, ईश्वर चव्हाण, सिराज जिवानी, लक्ष्मीपती दोन पौलीवार, जवाद आलम, बाबुळकर काका, सुभाष बाबू नाईक, माधव खेडकर, ओबीसी जिल्हा उपाध्यक्ष वसंतभाऊ राठोड, अभय महाजन, कपिल सातव आदी काँग्रेस व महाविकास आघाडी व घटक पक्षाचे अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.